सर्वांना नमस्कार. तर पुन्हा एकदा भारतामध्ये कोरोनाचा शिरकाव झालेला आहे. भारतामध्येच काय, महाराष्ट्रामध्ये पण झालेला आहे. कारण कालचीच बातमी वाचलो मी की मुंबईमध्ये 8 रुग्ण कोरोनाचे सापडलेले आहेत आणि हे नवीन व्हेरियंट आहे. काय वाटते, पुन्हा एकदा शिरकाव होईल कोरोनाचा? परत एकदा पूर्वीसारखं लॉकडाऊन होईल? घाबरू नका, तसं काही होणार नाहीये. हा शिरकाव तर झालेला आहे, पण ते व्हेरियंट तेवढं खतरनाक नाहीये ते पूर्वी होतं तेवढं, आणि तो नुकसानदायक नाही आहे. पण तरी देखील आपण काळजी घेतलीच पाहिजे. जे आपले सुरुवातीचे नियम होते ते आपण पाळणे गरजेचं आहे. जसे की मास्क लावणे, बाहेर जाऊन आल्यानंतर हात धुणे, जास्त गर्दीच्या ठिकाणावर जाण्याचे टाळणे, असे जे काही उपाय आहेत ते करत राहा. काय फरक पडणार नाही. एवढं घाबरून जाण्यासारखं मोठं काही नाही. ते कोरोना आहे, पूर्वीसारखा येईल जाईल, पण नुकसान पूर्वीसारखं होणार नाही. कारण आपण आता अगोदरच्या पेक्षा फार हुशार झालेलो आहोत, त्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाहीये. सावधगिरी बाळगणे हाच सर्वात मोठा उपाय आहे. कोरोना म्हणजे थोडक्यात पावसाचे थेंब आहेत, जे की ते पडतात जातात, पण जर आपण रेनकोट घातलेला असेल तर आपल्याला ते पाऊस जाणवणार नाही. त्याप्रमाणे जर आपण तसं सुरक्षित राहिलो, नियम पाळलो, तर कोरोनाही आपल्याला काही करणार नाही. त्यामुळं आरोग्याची काळजी घेत राहा. थोडी जर आपल्याला सर्दी, खोकला, दम लागत असेल, धाप लागत असेल तर दवाखान्यात जाऊन तपासून या. घाबरू नका, कारण घाबरण्यासारखं नाहीये. कारण गेल्या वेळेस आपण पाहिलो, घाबरूनच बरेचसे लोक गेलेत. त्यामुळे घाबरू नका. कोरोना येईल जाईल, काही प्रॉब्लेम नाहीये. काळजी घेत राहा. हा, आणि विशेष म्हणजे सुरक्षित राहा, जपा स्वतःला, काही होणार नाही.